श्रीराम समर्थ. नवरात्री दुसरा दिवस, दुसरी माळ. देवी ब्रह्मचारिणी. दधानाकर पद्माभ्यामक्षमाला कमंडलू देवी प्रसिद्धतुमयी ब्रह्मचारिण्यनुत्तमा. भावार्थ, जिच्या करकमलामध्ये रुद्राक्षाची माळ, अक्षमाला, अक्ष म्हणजे रुद्राक्ष आणि कमंडलू आहे, व्रत करणाऱ्यांमध्ये जिच्यासारखी दुसरी कुणी नाही, अनुत्तमा नास्ती उत्तमा यस्मात, अशी ब्रह्मचारिणी देवी माझ्यावर प्रसन्न हो. आधिदैविक पौराणिक संदर्भ. पार्वतीने भगवान शिव पती म्हणून मिळावे यासाठी कठोर तप केले, तेव्हा तिचे तपश्चर्यारत रूप म्हणजे ही ब्रह्मचारिणी देवी होय. ब्रह्मचर्य याचा अर्थ तपश्चर्या असाही आहे. रुद्राक्षाची माळ हे तिचे प्रिय आभूषण होय. विशेष म्हणजे अक्षमाला, रुद्राक्षमाला आणि म्हणजे अ ते क्ष पर्यंतच्या अक्षरांची वर्णमाला. सगळी शास्त्रे पुराणे अक्षरात सामावलेली आहेत. याचा अर्थ ब्रह्मचारिणी रूपात देवी ही ज्ञानाची उपासक आणि ज्ञानदात्रीही आहे. आधिभौतिक संदर्भ. वाराणसीला देवी ब्रह्मचारिणीचे सुंदर मंदिर आहे. उजव्या हातात जपाची माळ व डाव्या हातात कमंडलू असलेली शुभ्र वस्त्रावृता अत्यंत तेजस्वी अशी मूर्ती आहे. जो देवीची या रूपाची पूजा प्रार्थना करतो त्याला यश कीर्ती तर लाभतेच, परंतु परब्रह्माचे ज्ञानही होते. असे दिव्य तेजस्वी मूर्तिरूप हे दुर्गेच्या द्वितीय अवतार ब्रह्मचारिणी देवीचे आधिभौतिक रूप होय. आध्यात्मिक संदर्भ. ऋषी मुनींना किंवा आपल्यालाही एखाद्या ध्येयासाठी साधना करावी लागते, तेव्हा इतर सर्व गोष्टींकडून लक्ष काढून अभ्यास विषय व कार्याला वाहून घ्यावे लागते. तेव्हा आपल्यामध्ये व्रतस्थ राहण्याची जी शक्ती असते तिचेच हे ब्रह्मचारिणी रूप होय. आपण विविध प्रकारच्या कामांमध्ये आणि उपभोगांमध्ये शक्ती खर्च करतो, तसाच शक्ती संचय सुद्धा जरूर असतो आणि त्यासाठी व्रतस्थ राहणे आवश्यक असते. त्याला आपण ब्रह्मचर्य म्हणतो. एखादे मोठे आणि उदात्त ध्येय साध्य होईपर्यंत सबंध जीवनशैली बदलावी लागते, त्यासाठी संयम लागतो, हेच ब्रह्मचर्य. सांगण्याचा हेतू असा की ब्रह्मचर्य ही आपल्या परिचयाची गोष्ट आहे. व्यवहारातही आपण पाहतो की पैसा नुसता खर्चून चालत नाही, थोडा साठवावाही लागतो. आणखी विशेष म्हणजे आपले अस्तित्व, असणेपणा. आपण नुसते असून भागत नाही. उदाहरणार्थ झोपलेले असणे, तर काहीतरी हालचाल करावी लागते. हालचाल, वाढ आणि विकास हीच जीवनाची लक्षणे आहेत. या हालचाल करण्यालाच क्रिया किंवा कर्म म्हणतात. क्रियेला शक्ती लागते. शक्ती एकाग्र झाल्याशिवाय कार्य पूर्णत्वाला जात नाही.
आपल्यातली म्हणजे मन आणि शरीरातली एकाग्र वा व्रतस्थ राहण्याची शक्ती म्हणजे ब्रह्मचारिणी देवी होय. नवरात्रात दुसऱ्या दिवशी व्रतस्थ राहणाऱ्या शक्तीला आपल्याहून वेगळी स्वतंत्र मानून केलेली तिची पूजा म्हणजे देवी ब्रह्मचारिणीची पूजा होय. विद्यार्थी दशेत वा नंतरही प्रत्येकाला अशा व्रतस्थपणे केव्हा ना केव्हा राहावे लागतेच. ब्रह्मचारिणी देवीची कृपा असल्यास मन, बुद्धी आणि शरीर सहजच दीर्घकाळ व्रतस्थ राहू शकते आणि मग आपण यश मिळवू शकतो. या गोष्टी शिक्षण पद्धती बदलल्यामुळे आपल्या ध्यानात येत नाही. परंतु पूर्वी गुरुकुल पद्धतीने शिक्षण होते. गुरुगृही राहावे लागे, तेथे ब्रह्मचर्य आणि सेवावृत्तीने राहावे लागे. अशा काळात व्रतस्थ राहायला मनाचा जबर निग्रह लागतो. ती शक्ती म्हणजे ही ब्रह्मचारिणी देवी होय. तिच्या या अत्यंत व्रतस्थ रूपाला त्रिवार प्रणाम आणि आम्हालाही व्रतस्थ आणि तपस्यारत राहण्याची शक्ती देण्याची प्रार्थना. संकलन संपादन सुनील जोशी, पुणे. श्रीराम जय राम जय जय राम.